शिरपूर तालुक्यातील सावळदे येथील स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेचे एटीएम अज्ञातांनी फोडून नऊ लाख शहाण्णव हजारांची रोकड चोरून मशीन आग लावल्याची धक्कादायक घटनेप्रकरणी चार जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास शिरपूर शहर पोलीस ठाण्यात अज्ञातांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आलाय. शिरपूर शहरात तीस जून रोजी एटीएम फोडण्याचा अयशस्वी प्रयत्न झाल्याची घटना ताजी असतानाच चारच दिवसानंतर चार जुलै रोजी पहाटे पाच वाजता चोरट्यांनी सावळदे येथे एटीएमला लुटून आग लावल्याची घटना घडली आहे. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर सावळदे येथील स्टेट बँक ऑफ इंडियाची एटीएम मशीनच्या कॅबिनमध्ये पहाटे पाच वाजेच्या सुमारास तोंडावर रुमाल बांधून तीस ते पस्तीस वयोगटातील दोन संशयितांनी प्रवेश करीत सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर स्प्रे मारून एटीएम मशीन फोडून त्यातील नऊ लाख शहाण्णव हजार रुपयांची रोकड लुटल्यानंतर मशीनला आग लावून दोन लाख सत्तर हजार रुपये किमतीचे मशीन, सीसीटीव्ही कॅमेरे आणि कॅबिनचे नुकसान केल्याची या प्रकरणी Hitachi payment service private limited कंपनीचे चॅनल एक्झिक्युटिव्ह नितीन सुनील पाठक यांनी तक्रार दिल्याने गुन्हा नोंद करण्यात आलाय. पुढील तपास पी एस आय गणेश कुटे करीत आहेत. Majha Khandesh news bureau, Shirpur.